अरे दिवसाचे सेलिब्रिटी. ढिंचॅक ढिंचॅक. अरे, काय म्हणता खंडाळेजी?
बसलात ना तर माझा आवाज तुम्हाला ऐकू येईल. माझा आवाज इतरांसारखा मोठा नाहीये आणि मला इथल्या मान्यवरांसारखं बोलताही येणार नाहीये. आज मला इथे बोलवलं यशोमतीताईंच्या या दहीहंडीसाठी, तेव्हा मला जेव्हा पहिला फोन आला ना तेव्हा मी ह्यांचं नाव ऐकून मला असं वाटलं की आपण ह्या कार्यक्रमासाठी हो म्हणायलाच हवं, कारण त्याच्या मागचा हेतू खूप चांगला होता. महिलांच्या सशक्तीकरणासाठी ही हंडी त्यांनी लावलेली आहे. आणि मला असं वाटतं की आपण एखाद्या आपण एखाद्या व्यक्तीला नेता म्हणून का निवडून देतो, तर ती व्यक्ती आपलं प्रतिनिधित्व करत असते. आणि जी व्यक्ती स्वतः इतकी स्ट्रॉंग आहे, ज्या व्यक्तीने स्वतः एकटीने तिच्या लेकरांना वाढवलेलं आहे, तिच्यापेक्षा जास्त मोठा लोकनेता कोण असू शकतो? एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या ताईंसाठी. आणि हल्ली सगळीकडे ज्या काही गोष्टी सुरू आहेत आपण ह्या बघतोय, ह्यासाठीच असे कार्यक्रम करणं खूप गरजेचं आहे. कारण मग ती लहान मुलगी असो, वयस्कर आजी असो आणि मुलगा मुलगी कोणीही असो, कोणावरही अत्याचार कधीच होता कामा नये. आणि ह्यासाठी एकमेकांशी संवाद साधणं खूप गरजेचं असतं. मग शाळेमधनं का होईना, आपल्याला आपल्या आईबाबांनी घरातनं का होईना, ह्या विषयांच्या बद्दल बोलणं खूप गरजेचं असतं. आणि मला असं वाटतं यशोमतीताई हा विषय नक्कीच उचलून धरतील आणि पुढेही नेतील. तुमच्या मतदारसंघामध्ये खूप महिला आहेत आणि I am sure त्याही तुमच्यासारख्या स्ट्रॉंगच असतील. आणि हे विषय शाळेमधनं सुद्धा कसे सांगितले जातील ह्याकडेही माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही नक्की हा विषय कसा पुढे न्या, ज्यानेच लहान मुलं आणि महिला यांचं सबलीकरण होऊ शकेल. आणि आणखीन एक गोष्ट काय जाणवली माहितीये का मला, ही दहीहंडी आहे ना, ही आज महिला फोडणार आहेत ना, की मला असं वाटतं की खऱ्या आयुष्यामध्ये महिला रोज दहीहंडी करत असतात. म्हणजे काय, कसरत तर तारेवरची त्या रोज करतच असतात, एकमेकींच्या साथीने पुढे जात असतात आणि त्यांना उच्चस्थान गाठायचं असतं. त्यामुळे ही यासाठी फक्त गोपाळकालाचाच दिवस असायला हवा अशी काही गरज नाहीये. आयुष्यभर महिला ही दहीहंडी फोडतच असतात वेगवेगळ्या स्तरांवरती. त्यामुळे मला असं वाटतं की यशोमतीताईंचा तुम्ही पुढच्याही बाबतीत खूप विचार करावा आणि असा लोकनेता आपल्या सगळ्यांना मिळावा, हीच माझी तुम्हा सगळ्यांकडे विनंती आहे. आणि माझे एवढंच बोलून मी दोन शब्द
ऐसा खिलौना बेचने नहीं आया मैं इधर, मैं आया ताई के दहीहंडी के लिए. Boss, thank you very much. मंडळ आपला आभारी आहे. Thank you ताई.
काही महिलांच्या सन्मानार्थ तुम्ही आज दहीहंडीचं आयोजन केलं होतं. मोठ्या प्रमाणात सिने कलाकार जे आहे ते आज आले होते. काय संदेश नेमका द्यायचा आहे?
नाही, सुरक्षता राहिली पाहिजे. तुम्ही बघा ना, सुरक्षता राहिली पाहिजे महिलांची, ही हा एक अट्टहास आहे.
मोठ्याने.
त्यांना फक्त पंधराशे रुपयेवर देऊन दुबळं करू नका बाबांनो. या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये किती महिला आपल्या गायब झालेल्या आहेत, कितींवर अत्याचार होत आहेत आणि त्याचं काय होत आहे? सरकार, होम मिनिस्ट्री सगळ्या गोष्टी दाबतंय. नागपूरची केस दाबली की नाही दाबली? दाबली. अशा असंख्य केसेस या ठिकाणी दाबल्या जात आहेत. आणि आम्ही आज जी दहीहंडी केली ती महिलांच्या सन्मानाखातर, महिलांच्या सुरक्षितेसाठी त्यांना ती अर्पण होती. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या विचाराने आम्ही चालतोय आणि ह्या ठिकाणी तुम्ही बघितलंय बाकी सगळं.
मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग होता. अं, तुम्ही अं, मोठ्या प्रमाणात ही दहीहंडी सक्सेस केलेली आहे. अं, कसं नेमकं तुम्ही या दहीहंडीकडे पाहता?
नाही, आम्ही बघतो, पण आमचे विरोधक काय बघतायत हे पण तुम्ही बघितलं पाहिजे. मी सांगते तुम्हाला काय झालं. एक फोन मला आला आणि त्या फोनमध्ये तीन लोकांना पन्नास पन्नास हजार रुपये देण्यात आले होते आणि ते पन्नास हजार रुपये त्यांना दारू पिऊन या ठिकाणी या दहीहंडीमध्ये चुकीच्या गोष्टी करा म्हणजे काहीतरी अनैतिक घडेल अशा काही गोष्टी कानावर आल्या. त्या आम्ही एस पींना सांगितल्या आणि त्याची निगराणी झाली, त्याची काळजी एस पींनी घेतली. पण आम्ही पण एवढ्या वर्षात राजकारण करतोय, आम्ही कधी ह्या गोष्टी केल्या नाही. कधी आम्ही विरोधक जरी असला तरी आम्ही त्याला चुकीच्या नजरेनं बघितलं नाही. इलेक्शनच्या समोर सगळ्या गोष्टी चुकीच्या करण्याचा प्रयत्न हे लोक करतायत, पण जे चुकीचं करतायत त्यांच्याच पथ्थी ते मा लागत आहे असं मी आवर्जून म्हणेल. शांततेचा संदेश आहे आणि त्या ठिकाणी महिलांचा सुरक्षितेचा संदेश आहे. त्या सुरक्षितेच्या संदेशमध्ये कोणीतरी मुद्दामून काड्या घालायचा प्रयत्न करत होते असं मी नक्कीच तुम्हाला सांगेन.
ताई, तुम्ही महिलांना आणि पुरुषांना पण शपथ दिलेली आहे, काय त्यामागचा उद्देश होता?
नाही बघा, मी आणि माझी मुलगी आत्ता गाडीतून येत होतो तर ती मला म्हटली की मम्मा, जसं यू ए ईमध्ये किंवा दुबई या राज्य दे देशामध्ये जसे कायदे आहेत की महिलांना छेडखानी केली किंवा अन काहीतरी चुकीचं घडलं तर त्यांना फाशीची शिक्षा आहे, मग आपल्या देशामध्ये का नाही? आपण फक्त बोलतोय. म्हणजे माझी मुलगी आज कॉलेजमध्ये शिकते, तिच्या या भावना आहेत तर त्या आपण व्यक्त केला पाहिजे. जबाबदारी सगळ्यांची आहे, सगळ्यांनी त्याची जबाबदारी घेतली पाहिजे. पुरुषांची जास्त आहे, महिलांची पण आहे आणि प्रत्येकानं जर जबाबदारी घेतली तर आपल्या देशातल्या महिला सुरक्षित राहतील असा एक अट्टहास आहे.
Thank you.